आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेंडमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं वैद्यकीय महाविद्या महाविद्यालयांमधील जागांच्या वार्षिक नूतनीकरणासाठी तपासणी केली असून त्यात राज्यातील तीस वैद्यकीय महाविद्यालयांनी निकषांची पूर्तता केली नसल्याचं आढळलं आहे. यामुळे या महाविद्यालयांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. यामध्ये राज्यात नव्याने मान्यता मिळालेल्या अमरावतीसह दहा महाविद्यालयांचाही समावेश आहे. याबाबत महाविद्यालयांना पाठवलेल्या कारणे दाखवा नोटीसला समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं एन एम सीनं थेट वैद्यकीय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव आणि डी एम ई आरच्या संचालकांनाही उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. या मूल्यांकनानंतर राज्यातील तब्बल तीस वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्राध्यापकांची अपुरी संख्या, वैद्यकीय सोयीसुविधा आणि पायाभूत सुविधांचा अभाव असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे वैद्यकीय महाविद्यालयांना कारणे दाखवा नोटीस पाठविण्यात आली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी एन आय ए या राष्ट्रीय तपास यंत्रणेनं दोन जणांना अटक केली आहे. परवैज अहमद जोथार आणि बशीर अहमद जोथार अशी त्यांची नावं असून त्यांच्याकडून आणखी तीन दहशतवाद्यांची माहिती मिळाली असल्याचं एन आय एच्या सूत्रांनी सांगितलं. ते तिघे पाकिस्तानी नागरिक असून लष्कर ए तैयबाशी संबंधित आहे. पहलगाममध्ये हिल पार्क इथं परवैज आणि बशीर यांनी या तिघांना अन्न, निवारा आणि इतर मदत दिली होती. पुढचा तपास सुरू आहे. भारतीय नौदल येत्या एक जुलै रोजी रशियातल्या कॅलिनिनग्राड इथं तमाल या आपल्या बहुपयोगी लढाऊ जहाजाचं जलावतरण करणार आहे. भारत आणि रशियाच्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमाला पश्चिम नौदल कमांडचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल संजय सिंह प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. गेल्या दोन दशकात रशियाकडून समाविष्ट होणाऱ्या क्रिवाक श्रेणीतल्या लढाऊ जहाज मालिकेतलं हे आठवं जहाज आहे, अशी माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. National high speed rail corporation लिमिटेडनं मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गाच्या महाराष्ट्र विभागातल्या डहाणू तालुक्यामधल्या साखरे गावात चाळीस मीटर लांबीचा पहिला पूर्ण pre stressed concrete box girder यशस्वीरित्या बसवला आहे. या मार्गाचा महाराष्ट्रातील विभाग एकशे छप्पन्न किलोमीटर लांबीचा आहे. प्रत्येक चाळीस मीटर लांबीचा P S K box girder सुमारे नऊशे सत्तर मेट्रिक टन वजनाचा असतो, ज्यामुळे तो भारताच्या बांधकाम क्षेत्रातील सर्वात जड गर्डर ठरतो. हे गर्डर्स कोणतेही बांधकाम सांधे न ठेवता एकसंध स्वरूपात घडवले जातात. पुढच्या वर्षी होणाऱ्या I C C cricket T twenty विश्वचषक स्पर्धेत कॅनडाच्या संघानं स्थान मिळवलं आहे. अमेरिकन पात्रता स्पर्धेत बहामाच्या संघावर विजय मिळवून कॅनडाच्या संघानं विश्वचषक स्पर्धेतलं आपलं स्थान निश्चित केलं. कॅनडासह आता एकूण तेरा संघ या स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.